खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. पिक विमा जमा व्हायला सुरुवात. महाराष्ट्रातील या शहरांमध्ये पिक विमा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. 2200 कोटी रुपयांचा पिक विमा सरकारने जाहीर केल्यानुसार आता या जिल्ह्यांमध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पीक विमाची लेटेस्ट अपडेट अशी आहे की बघा, भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सध्या पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. येत्या 24 तासामध्ये 70 ते 80% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. पिक विमा लेटेस्ट अपडेट, 25% अग्रिम पिक विमा जमा झालेला आहे. उरलेला 75% पिक विमा खरीप रब्बी हंगाम 2024चा पिक विमा लेटेस्ट जमा होणार अशी लेटेस्ट बातमी आलेली आहे. पिक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट अशी आहे की 2200-2300 कोटी जो उरलेला पिक विमा आहे हा गेल्या काही दिवसापासून जमा व्हायला सुरुवात झाली आहे. गेल्या 24 तासांमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना मेसेज आलेला आहे. आत्ता आपण लगेच मेसेज तपासायचा आहे. जर आपल्याला मेसेज आले नसेल तर आपल्या बँक खात्यामधचा बॅलन्स तपासा. बॅलन्समध्ये आपल्याला कळेल की आपल्या खात्यामध्ये काही रक्कम जमा झाली आहे का. आता बघा, जे राज्याचे कृषी मंत्री आहे यांनी दिलेल्या माहितीनुसार PM जो काही FBY या संकेतस्थळावरती जो PM kisan yojana असेल किंवा PMFBYवरती जो पीक फसल विमा योजना असेल, या सर्व योजनांचे पैसे आता वितरित व्हायला सुरुवात झाली आहे. PM किसानचे पैसे आलेले आहे. आता PMFBYचे पैसेसुद्धा प्रोत्साहनपर 20,000 रुपये प्रति क्विंटल प्रति हेक्टरी अनुदान आता सरकार जाहीर करणार आहे. आता बघा, आपण जर बघितलं तर PMFBYचा इन्शुरन्स, CropInsurance जसा तुमचा मंजूर झाला असेल त्याच्यानुसार फसल विमा योजनेचा आता मेसेज यायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्यांना फसल विमा योजनेचे पैसे येणार आहे. आता पहिले जे टप्प्यातील शेतकरी आहे यांच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, धाराशिव असेल, भंडारा असेल, धुळे असेल, मुंबई असेल, आधार लिंक जे काही तुमचे खाते असतील तर शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी डबल डबल टिबल टिबल पिक विमा घेतला आहे त्यांनावरती कारवाईसुद्धा होणार आहे असे सुद्धा मेसेज आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना याची नोंद घ्यायची गरज आहे. आपण जर डबल पिक विमा भरलेला असेल तर एकाच प्लॉटचा काही जणांनी डबल पिक विमा 2 पीक दाखवून भरलेला आहे, ते काळ्या यादीमध्ये जाणार आहे. पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. ही महत्त्वाची मोठी बातमी आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या मार्फत चॅनलला दिलेली आहे. आता बघा, सर्व शेतकऱ्यांसाठी पहिली महत्त्वाची बातमी आहे पिक विमा. आता किती पिक विमा जमा होणार आहे? साधारणतः 2200 कोटी रुपया आता शेतकऱ्यांना नवीन योजनेनुसार पैसे जमा मोजावे लागतील. याच्यामध्ये बघा, जे शेतकरी आता नवीन आहेत त्यांना या पिक विमा योजनेसंदर्भामध्ये आता पैसे मोजावे लागणार आहे. कारण का बघा, नवीन पिक विमा ही पर्सेंटेज वाईज आहे, 5%, 4%, 6% असा पर्सेंटेज वाईज पैसे आता जमा व्हायला लागणार. आपल्याला यादीमध्ये नाव आहे का नाही, पिक विमा योजना आपल्याला आहे का नाही हे कसं चेक करायचं तर PMFBY संकेतस्थळावरती जायचं आहे, आधार बेस OTP टाकायचा आहे आणि तो OTP टाकल्यानंतर आपल्याला क्लेम अमाऊंट किती आहे, किती पैसे येणार आहे याची सविस्तर माहिती याच्यामध्ये आलेली आहे. साधारणपणे आत्ताचा जो टप्पा आहे याच्यामध्ये 2500 कोटी रुपये अनुदान पीक विमावरती कप अँड कॅप मॉडेलनुसार येणार आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून पीक विम्याची शेतकरी मोठ्या आतुरतेने वाट पाहत आहे, कारण हा पिक विमा जो आहे त्यांना लागवडीसाठी असेल किंवा रोपांसाठी असेल किंवा जे नवीन सीझनसाठी महत्त्वाचा आहे.
1 रुपये पिक विमा ही सरकारची अतिशय क्रांतिकारी योजना होती, परंतु आता बघा याच्याकडे सर्व शेतकरी डोळे लावून आहे की कधी पैसे येणार. तर सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, पीक विमाची लेटेस्ट अपडेट आहे. आता जे काही पैसे आहे हे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. टप्प्याटप्प्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना पैसे गेल्या काही दिवसांपासून जमा होणार आहे. 8 ते 10 दिवसामध्ये लवकरात लवकर सगळं शेतकऱ्यांना 2500 कोटी अनुदान सरकारने जाहीर केले आहे, यानुसार पैसे जमा होणार आहे. 20,000 रुपये प्रति हेक्टरी प्रोत्साहनपर अनुदानसुद्धा सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि नवीन सीझनचा जो काही पीक विमा आहे हा पीक विमासुद्धा आता भरण्यास सुरुवात झालेली आहे. पावसाळी जे काही 2025 आहे याच्या पीक विमा लवकरात लवकर भरायचा आहे, कारण काही ठिकाणी भरपूर पाऊस होत आहे, काही ठिकाणी नुकसान झाले आहे, काही ठिकाणच्या जे काही कृषी विभागाने नोंदणीचे सुद्धा जे काही तुमची नुकसान झाले याची नोंदणी करण्याची सुद्धा संकेत दिलेले आहे. पीक विमाचे आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर पीक विमा नोंदणी करणे गरजेचं आहे, ई पीक पाहणी करणे गरजेचं आहे. या दोन्ही गोष्टी सर्व शेतकऱ्यांनी करून घेणे आहे. आणि जे पिकाची विमाची जी काही यादी आहे ही संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. पीक विमा संदर्भातील माहिती आपणास कशी वाटली कमेंट करून सांगा. अधिक माहितीसाठी रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून पीक विमा लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.